देशाला झाले किती वर्षे, झोपडीत दिवाना दीनांचा उत्कर्ष. आवाज कमी करा जरा. झोपडीत दिवाना, झोपडीत दिवाना दीनांचा उत्कर्ष. या झोपडीत मी आता, या झोपडीत मी आता दिवा लावणार. माणसाला इथं मी माणूस बनवणार, माणसाला इथं मी माणूस बनवणार. ही झाडे काही उंच, ही झाडे काही उंच, ही झुडपे खुरटी फार. ही झाडे काही उंच, ही झुडपे खुरटी फार. मातीत जन्मुनी काही श्रीमंत लाचार, मातीत जन्मुनी काही श्रीमंत लाचार. खुरट्या झुडपांना मी आता, खुरट्या झुडपांना मी आता पाणी घालणार. माणसाला इथं मी माणूस बनवणार, माणसाला इथं मी माणूस बनवणार. शेवटचं कडवं आहे. धर्म जात भेद करून माणूस भांडतो. नरके सर, धर्म जात भेद करून माणूस भांडतो. माणुसकीचा खून इथं आम्ही पाडतो, माणुसकीचा खून इथं आम्ही पाडतो. मानवतेचा इथं मी, मानवतेचा इथं मी बुद्ध सांगणार, मानवतेचा इथं मी बुद्ध सांगणार. माणसाला इथं मी माणूस बनवणार, माणसाला इथं मी माणूस बनवणार. संघर्ष इथं माझा नेहमीच राहणार, संघर्ष इथं माझा नेहमीच राहणार. माणसाला इथं मी माणूस बनवणार, माणसाला इथं मी माणूस बनवणार. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
दिवसा सूर्य चमकतो, दिवसा सूर्य चमकतो, रात्रीचा चंद्र चमकतो. दिवसा सूर्य चमकतो, रात्रीचा चंद्र चमकतो, पण दिवसाही चमकतो आणि रात्रीचाही चमकतो असा एक महापुरुष या पृथ्वी तलावर होऊन गेला, तो म्हणजे सिद्धार्थ गौतम बुद्ध. आणि गौतम बुद्धांना गुरु मानून छत्रपती संभाजी महाराजांनी बुधभूषण नावाचा श्लोक लिहिला, ग्रंथ. शुकतुंड.